Shirur Lok Sabha मतदारसंघाच्या पश्चिम पट्ट्यातील अमोडी शिनोली या जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्ता मेळावा काल दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्क्वेरल रिसॉर्ट या ठिकाणी संपन्न झाला. तसं पाहिलं तर अमोडी शिनोली या जिल्हा परिषद गटाचा कार्यकर्ता मेळावा जरी असला तरी डिंबे, तळेघर, भीमाशंकर, जांभोई, नानावडे, माळीम या संपूर्ण मावळ पट्ट्यातील खासदार शिवाजीदादा पाटलांना मानणारा चाहता वर्ग हा या मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला होता. सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींचं एकच म्हणणं होतं की शिवाजीदादा, तुम्ही शिरूरच्या सर्वांगीण विकासासाठी लढा, आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. सर्वसामान्य जनता आणि शिवाजीदादा यांचे एकच अभय नाते या मेळाव्यातून पाहायला मिळाले. शिवाजीदादांसारखे नेतृत्व अनेक वर्षांच्या संघर्षातून उभे राहिलेले आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र शिवाजीदादांच्या संघर्षाचा साक्षी राहिला आहे. शिवाजीदादा खासदार नसतानाही त्यांनी केलेलं काम आज प्रत्यक्षात हृदयात कोरले आहे आणि म्हणूनच शिवाजीदादा खासदार व्हावेत आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास तेच घडवून आणतील अशी खात्री त्यांच्या कार्यकर्त्यांनी तसेच मतदारसंघातील प्रत्येक मतदाराला असल्याचे चित्र दिसत आहे. सदर मेळाव्यासाठी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासह विवेक वळसे पाटील, बेंडे पाटील, अरुणभाऊ गिरे, विष्णू हिंगे, ताराचंद कराळे, गणेश कसबे, जयसिंग गेरंडे, सभापती संजय गवारी, उपसभापती नंदकुमार सोनवले, प्रकाश घोलप, कार्याध्यक्ष एनसीपी सुनील बानखिले, शिवाजी राजगुरू, अमोल अंकुश, जितेंद्र गायकवाड, प्रदीप अमुटकर, विश्वास लोहोट, मारुती लोहकरे, विजय आधारी, जनाबाई उगले, इंदुबाई लोहकरे, माननीय निलेश बोराडे, माननीय संदीप डेरंडे, माननीय खंडू कोकणे, माननीय जगदीश बोरांडे, माननीय रामदास भोगटे, माननीय सुरेश किरवे, माननीय जावजी गवारी, माननीय नामदेव दाते, माननीय रमेश लोहकरे, माननीय बबन घोईरत, माननीय सावळेराम लेंबे, माननीय विजय जंगले सरपंच, माननीय संतोष शेळके, माननीय रघुनाथ जाजारे सरपंच, माननीय सीताराम लोहोट, माननीय जिजाराम येवले, माननीय राम फलके, माननीय प्रकाश लोहकरे, माननीय सुभाष तळपे, माननीय हारी आवटे, माननीय प्रवीण कोकणे, माननीय संतोष राक्षे सरपंच, माननीय मयुरी लोहकरे सरपंच, माननीय शंकर मुदगुन, संजय केंगले, मधुअप्पा बोराडे इतर मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.